नमस्कार, Teju village kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एकदम नवीन आणि सोप्या पद्धतीने अतिशय खमंग व खुसखुशीत कुरकुरीत अशी भरपूर लेअरवाली batti आणि सोबतच चविष्ट varan तयार करणार आहोत. अगदी अचूक प्रमाण घेऊन एकदम नवीन पद्धतीने मी आज तुम्हाला भरपूर लेयर्सवाली खमंग व खुसखुशीत batti तयार करून दाखवणार आहे. आणि ही रेसिपी बनवायला फारच सोपी, मजेदार आणि खायला अतिशय टेस्टी रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर सर्वात आधी varan बनवायचे आहे. त्यासाठी एक वाटी इथं तुरीची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी मसुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. या तिघं डाळींपैकी तुम्हाला जीही डाळ आवडत नसेल ती तुम्ही स्किप करू शकतात. आता या तिघी डाळी आपल्याला स्वच्छ पाण्याने 3 ते 4 वेळा धुवून घ्यायच्या आहेत आणि कुकरमध्ये ट्रान्सफर करून यामध्ये अर्धा चम्मच मीठ, पाऊण चम्मच हळद आणि 1 चम्मच तेल टाकून 1.5 ग्लास पाणी टाकून कुकरचे झाकण लावून आपल्याला 2 शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहेत. आता ह्या ठिकाणी कुकरमध्ये पाणी टाकताना नॉर्मल टेम्परेचरचंच टाकायचं आहे, गरम पाणी टाकायचं नाही आहे. आता डाळ शिजेपर्यंत बट्टीची तयारी करून घेऊया. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि ज्या वाटीच्या मापाने आपण डाळी घेतल्या होत्या ना, त्याच वाटीच्या मापाने आपल्याला इथे 2 वाटी रवा घ्यायचा आहे. जो आपल्या किचनमध्ये अवेलेबल असेल तोच रवा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अगदी फाईन अशी पावडर बनवून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये अगदी फाईन पावडर आपण बनवून घेतलेली आहे. आता हा पूर्ण रवा आपण एका ताटामध्ये ट्रान्सफर करून घेऊया आणि रव्यामध्ये सर्व गुठळ्या हाताच्या साहाय्याने मोडून घेऊया. आता त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी गव्हाचं पीठ न चाळता घ्यायचे आहे, जेणेकरून त्यामधील पौष्टिक घटक सगळे आपल्याला मिळतील. आता अर्धा चम्मच ओवा अशा प्रकारे हातावर घेऊन क्रश करून या पिठामध्ये टाकूया. त्यानंतर चवीपुरता आपल्याला अर्धा चम्मच मीठ घालायचं आहे. 2 चिमूटभर इथं खाण्याचा सोडा घ्यायचा आहे, इनो टाकला तरीही चालेल. पाऊण चम्मच इथे हळद घ्यायची आहे चांगला रंग येण्याकरिता. अर्धा चम्मच भाजलेल्या जिऱ्याची पावडर घ्यायची आहे, याने फ्लेवर खूप छान येतो. सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचा आहे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला स्मूथ असा डो मळून घ्यायचा आहे. खूप कडकही नाही आणि खूप पातळसा आपला डो मळायचा नाही आहे. रेग्युलर चपातीसाठी जो आपण डो मळतो ना, त्याचप्रमाणे आपला डो इथं बनवून घ्यायचा आहे. डो मळताना गरम पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे, नॉर्मल टेम्परेचरच्या पाण्याचा वापर करायचा आहे आणि अशा प्रकारे स्मूथसा डो मळून 10 मिनिटांसाठी रेस्ट करत बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण वाटण करून घेऊया. तर येथे 15 ते 16 लसणाच्या पाकळ्या, 2 आल्याचे तुकडे, 1 चम्मच जिरा, 1 चम्मच बडीशोप आणि 1 चम्मच अख्खा धने घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अगदी चालू बंद चालू बंद करून 2 सेकंदासाठी आपल्या मिक्सर चालवून जाडसर कूट करून घ्यायचे आहे. आणि तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे आपला जाडसर कूट करून घ्यायचे आहे. आता एका बाजूला डाळसुद्धा शिजलेली आहे आणि डाळ मस्त शिजलेली आहे. आता ह्या डाळीमध्ये आपण अर्धी वाटी गरम पाणी टाकून डाळीमध्ये व्यवस्थित पाणी मिक्स करून घ्यायचं आहे.
डाळीमध्ये गरम पाणी टाकून अशा प्रकारे मिक्स केलं तर डाळीमध्ये अजिबात गठुळे राहत नाही आणि डाळ बनवताना खूप झंझट राहत नाही आणि मस्त अशी डाळ पातळशी बनते. आता डाळ आपली रेडी झाली आहे. दुसऱ्या बाजूला गॅस ऑन करूया, कढई ठेवूया आणि यामध्ये 2 चम्मच तेल गरम करून घेऊया. त्यामध्ये 1 चम्मच मोहरी घालायची आहे आणि वाटण तयार केलेलं पूर्ण टाकून द्यायचं आहे. 1 मिनिटासाठी वाटण परतून घ्यायचं आहे. खमंग असा वास सुटला की यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच हिंग घालायचा आहे आणि एक मोठा कांदा बारीक चॉप करून घालायचा आहे. तुम्ही जर कांदा आणि लसूण खात नसणार तर इथे स्किपसुद्धा करू शकतात. कांद्याचा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग आता सोनेरी झालेला आहे आणि ह्याच स्टेजला आपल्याला टाकायचा आहे 2 हिरव्या मिरच्या कट केलेल्या, त्यानंतर 2 लाल मिरची अशा प्रकारे आपल्याला तोडून टाकायची आहे. त्यानंतर एक तेजपत्ताचं पान घ्यायचं आहे आणि तेही आपल्याला अशा प्रकारे तोडून घालायचं आहे. आता ह्यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पानं टाकून आपल्याला 1 मिनिटासाठी मिश्रण मस्त असं परतवून घ्यायचं आहे. मिश्रण परतलं गेलं की यामध्ये एक मोठा टोमॅटो चॉप करून टाकायचा आहे किंवा अशा प्रकारे प्युरी करून टाकायची आहे. टोमॅटोने फ्लेवरही छान येतो आणि कलरसुद्धा छान येतो. टोमॅटोसुद्धा आपल्याला 1 ते 1.5 मिनिटासाठी मस्त असा परतवून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकतात मस्त असं आजूबाजूला तेल सुटलेलं आहे. आता अर्धा चम्मच कांदा लसूण मसाला, अर्धा चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच हळद आणि 1 चम्मच काश्मीरी लाल तिखट छान कलर येण्यासाठी. 2 मिनिटासाठी मसाले आपल्याला लो फ्लेमवर परतवून घ्यायचे आहेत. मसाले मस्त असे परतले गेले की यामध्ये चवीनुसार अर्धा चम्मच मीठ घालायचं आहे. लक्षात घ्या, वरणामध्ये आपण आधीसुद्धा मीठ घातलं होतं म्हणून यामध्ये अगदी बेतानेच आपल्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 मिनिटासाठी झाकण लावून आपला मसाला मस्त वाफवून घ्यायचा आहे आणि गॅस आपला लोच आहे. याच स्टेजवर आपण डाळ टाकायची आहे. बघा, आधी आपण पाणी टाकल्यामुळे डाळ खूप घट्ट झालेली नाही आहे आणि त्यामध्ये जराही गठोळे झालेले नाही आहे. आता मसाल्यामध्ये आपण पूर्ण डाळ मिक्स करायची आहे आणि त्याच कुकरच्या भांड्यामध्ये आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी आपण मिक्स करून या डाळीमध्ये ॲड करायचं आहे. आता तुम्ही थिकनेस किंवा कन्सिस्टन्सीनुसार पाण्याची कमी जास्त क्वांटिटी ठेवू शकता. तुम्हाला जर पातळ varan पाहिजे तर पाण्याची क्वांटिटी वाढवा आणि जर तुम्हाला थोडंसं घट्टसर दाटसर varan पाहिजे असेल तर पाण्याची क्वांटिटी कमीच ठेवा. आता मी जास्त घट्टही नाही आणि खूप पातळही varan बनवलेलं नाही आहे. पाणी टाकताना गरमच टाकूया आणि आता varan उकळायला लागलं की यामध्ये कोथिंबीर टाकून गार्निश करूया. आता varan 5 मिनिटासाठी लो फ्लेमवर उकळत ठेवूया बाजूला, तोपर्यंत बट्ट्या करून घेऊया. आता जो डो आपण रेस्ट करत ठेवला होता ना, तो परत एकदा मळून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे चपातीसारखे छोटे छोटे रोल बनवून घ्यायचे आहेत. सर्व रोल आपण एकाच वेळी बनवून घ्यायचे आहेत आणि आपले रोल बनवलेसुद्धा आहेत, बघू शकता तुम्ही.
रवा टाकल्यामुळे रवा मस्त असा फुललेला आहे आणि डो सॉफ्ट झालेला आहे. आता पोळपाटावर थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि अगदी चपातीसारखं आपल्याला पातळशी इथे चपाती लाटून घ्यायची आहेत. 5 ते 6 चपात्या तुम्ही एकाच वेळा लाटून घ्यायच्या आहेत. एक एक करत चपात्या आपल्याला यावर लेयर लावायचे आहेत, म्हणून त्यासाठी आधीच 5 ते 6 चपात्या आपल्याला आधी लाटून घ्यायच्या आहेत, नंतर बट्टीची तयारी करायची आहे. चपाती मस्त अशी पातळशी लाटली गेली की त्यावर आपल्याला तेल लावायचं आहे. खूप जास्तही नाही आणि खूप कमीही आपल्याला तेल लावायचं नाही आहे. त्यावर दुसरी चपाती आपल्याला अशा प्रकारे ठेवायची आहे. परत त्या चपातीला तेल लावायचं आहे आणि परत आपल्याला चपाती ठेवायची आहे. आता इथे मी 5 ते 6 चपात्या एकमेकांवर तेल लावून अशा प्रकारे लेयर ठेवले आहेत. तुम्ही जास्तही ठेवू शकतात किंवा 3 ते 4 चपात्यासुद्धा ठेवू शकतात. अशाच प्रकारे आपल्याला एकमेकांवर ठेवून या चपात्या अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून घ्यायच्या आहेत. आता ही चपाती आपल्याला एका बाजूने अशा प्रकारे दुमडून घ्यायची आहे आणि रोल रोल बनवत गोल गोल ही चपाती आपल्याला अशा प्रकारे दुमडवत जायची आहे, गोल गोल फिरवत जायची आहे. जशी आपण भाकरवडी गोल गोल फिरवतो ना, त्याचप्रमाणे आपल्याला ही चपाती अशा प्रकारे अगदी अलगद हाताने प्रेस करत करत गोल गोल करत जायची आहे. आणि गोल झाले की आपल्याला अगदी अलगद हाताने ही चपाती सेट करायची आहे आणि आजूबाजूने सुद्धा अशा प्रकारे थोडा प्रेस देऊन देऊन अगदी अलगद हाताने आपला प्रेस देऊन देऊन ही चपाती मस्त अशी सेट करून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकतात अगदी अलगद हाताने आपण सेट केलेली आहे. खूप प्रेस द्यायचा नाही आहे आणि जे आजूबाजूचे काठ असतात ना ते सुद्धा आपल्याला मस्त असे चिपकले जातील अशा प्रकारे प्रेस द्यायचा आहे आणि अगदी मधोमध सेंटरमध्ये आपल्या चाकूच्या साहाय्याने कापून घ्यायचा आहे. आणि बघू शकता तुम्ही अशाच प्रकारे आपल्याला लेयर बनवायचे आहेत. बट्टीची रेसिपी अगदी सोपी आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करा. आता दुसऱ्यासुद्धा बट्टींचा रोल मी रेडी करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता पूर्ण रोल्सला मी कट करून घेतले आहेत आणि मस्त असे लेयरसुद्धा आलेले आहेत. आता एक चाळणी घ्यायची आहे आणि चाळणीच्या बुडाला आपल्या थोडंसं तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या बट्टींचे रोल चिपकणार नाही. चाळणीमध्ये रोल सेट करून घ्यायचे आहेत आणि एका पातेल्यामध्ये बाजूला पाणी गरम करत ठेवायचं आहे. पाणी उकळलं गेलं की या पाण्याच्या वाफेवर आपल्याला ही चाळणी ठेवायची आहे आणि झाकण लावून 20 मिनिटांसाठी आपला बट्टींचा रोल मस्त असा वाफवून घ्यायचा आहे मीडियम फ्लेमवर. 20 मिनिटांनंतर आपण चेक करूया. टूथपिकने किंवा चाकूने अशा प्रकारे या रोल्समध्ये प्रेस करायचा आहे आणि टूथपिक चाकू क्लीन आला की समजून घ्यायचा आपल्या बट्टींचा रोल मस्त असा वाफवला गेला आहे. आता रोल पूर्णपणे गार होऊ द्यायचे आहेत आणि अर्धा अर्धा इंच एवढे आपल्या चाकूच्या साहाय्याने या बट्टींच्या रोलचे बट्ट्या करायच्या आहेत. जास्त जाड किंवा खूपच पातळशा आपल्याला बट्ट्या बनवायच्या नाहीयेत. खूप जर जाड ठेवल्या तर या बट्ट्या मस्त अशा कुरकुरीत बनणार नाही आणि खूप पातळ जर केल्या तर या बट्ट्या खूपच ब्राऊन होतील, त्यांचा कलर चेंज होईल आणि बट्ट्या काळपट येतील. त्यामुळे आपला खूपच पातळशा किंवा खूप जाडशा बट्ट्या बनवायच्या नाहीत. आणि तुम्ही बघू शकतात कापताचप्रमाणे आपली जी batti आहे तिला खूप छान मस्त खूप सारे लेयर्स आले आहेत आणि जे आजूबाजूचे पदर सुटले असतील ना त्यासाठी सुद्धा एक आयडिया आहे. 2 चमच इथं गव्हाचे पीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून आपला घट्टसर पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता ही पेस्ट सुटलेल्या पदरांमध्ये अशा प्रकारे लावून घ्यायची आहे बोटाच्या साहाय्याने आणि चिपकून घ्यायचं आहे. अगदी सोपी आणि युनिक पद्धत आहे, त्यामुळे तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. करण्यातही मजा येते आणि खाण्यातही खूप टेस्टी आहे. अशाच प्रकारे पूर्ण बट्टींच्या पदरांना अशा प्रकारे थोडी थोडी पेस्ट लावायची आहे आणि पूर्ण पदर अशा प्रकारे चिपकवून घ्यायचे आहे, जेणेकरून आपण जेव्हा batti फ्राय करू ना तेव्हा हे पदर सुटले जाणार नाही आणि मस्त अशी batti शेपमध्ये येईल आणि तिचे पदर लेअरसुद्धा सुटणार नाही. आणि तुम्ही बघू शकता पूर्ण इथे मी बट्ट्या व्यवस्थित चिपकवून घेतलेल्या आहेत. आता एका पॅनमध्ये मी थोडं तेल घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी बट्ट्या शॅलो फ्राय किंवा डीप फ्रायसुद्धा करू शकतात किंवा थोडं तव्यावरती 2 ते 3 चमच तेल टाकून अशा प्रकारे आपण आलटून पालटून बट्ट्या फ्राय केल्या तरीही चालतील. या ठिकाणी मी शॅलो फ्राय करते आहे आणि बट्ट्या पूर्ण आपण जेवढ्या मावतील तेवढ्या बट्ट्या मी इथे टाकून दिल्या आहेत. 2 मिनिटांनंतर आपल्याला बट्ट्या आलटून पालटून घ्यायच्या आहेत आणि बघू शकता तुम्ही मस्त असा त्यांना सुरेख सोनेरी कलरसुद्धा आलेला आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर परत आपल्याला बट्ट्या आलटून पालटून घ्यायच्या आहेत आणि काढून घ्यायच्या आहेत. मस्त असा सुरेख सोनेरी कलरसुद्धा आलेला आहे. अगदी छान लेयरसुद्धा सुटलेले आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही रेसिपी नक्कीच बनवा, तुम्हाला खूप आवडेल. आणि ही एकदा रेसिपी तुम्ही बनवली ना तर परत परत बट्टीची रेसिपी अशाच प्रकारे बनवणार. तर फ्रेंड्स, या ठिकाणी मस्त अशी कुरकुरीत खूप सारे लेअरवाली आपली batti रेडी झाली आहे आणि varanसुद्धा मस्त असं रेडी झाले आहे. आणि तुम्हाला मी आता batti तोडून दाखवते आहे. अगदी कुरकुरीत क्रिस्पी batti आपली रेडी झाली आहे. आणि वाफळतं varan एका डिशमध्ये घेऊन या डिशमध्ये आपण कुरकुरीत batti अशा प्रकारे चुरून यावर साजूक तुपाची धार टाकून ताव मारायचा आहे. अगदी सोपी आणि टेस्टी युनिक रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच टेस्टी युनिक आणि जबरदस्त रेसिपी बघण्यासाठी आपल्या मराठी चॅनलला Teju village kitchenला सबस्क्राईब करा. आता भेटूया आपण पुढच्या नवीन टेस्टी हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, हेल्दी रहा आणि मेन म्हणजे हॅपी रहा. Thanks for watching.